श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे Buddhawani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. श्रद्धावान उपासकांनो, आज आपण आषाढ पौर्णिमा चे महत्त्व काय, वर्षावास म्हणजे काय आणि वर्षावासाचे महत्त्व काय, वर्षावास कुणासाठी, आषाढ पौर्णिमापासून सुरुवात करणाऱ्या वर्षावासाचे कारण काय आणि मुख्यतः आषाढ पौर्णिमेचे महत्त्व काय यावर आपण चर्चा करणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आषाढ पौर्णिमा ही पौर्णिमा दरवर्षाच्या जुलै महिन्यामध्ये येत असते. याच पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध धम्मातील अनेक महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत. या पौर्णिमेला सिद्धार्थ गौतम बुद्धाने वाराणसीजवळ सारनाथ येथे पंचवर्गीय भिक्खूंना धम्म शिकवून धम्मचक्र प्रवर्तन घडवून आणलेले आहे. धम्मचक्र प्रवर्तन सूत्राची शिकवण पूर्ण झाल्यानंतर कौंडिन्य हा भिक्खू अर्हंत झाला. या दिवशी ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाने मानवजातीला पहिल्यांदा धम्म शिकविला त्याच ठिकाणी आज सम्यक स्तूप उभा आहे. आणि म्हणून याच पौर्णिमेला महामायाच्या उदरात भविष्यातील बुद्धाची गर्भधारणा झाली. ती कशा प्रकारे? भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचे वर्णन पुढील प्रमाणे केलेलं आहे. मी तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचे प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, शक्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती. सर्व शक्य लोक आणि त्याप्रमाणे राजघराण्यातील मंडळी हा उत्सव साजरा करीत होते. हा महोत्सव 7 दिवस साजरा करण्याची पद्धत होती. एकदा महामायेने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला, सुगंधादी वस्तूंचा उपयोग करून, परंतु मद्यपानादी उत्तेजक वस्तू वर्ज्य करून साजरा करण्याचे ठरवले. उत्सवाच्या 7व्या दिवशी ती भल्या पहाटे उठली. सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केली. दान धर्मार्थ 4 लक्ष मोहरा तिने देणगी म्हणून वाटल्या. मौल्यवान अलंकार घालून राजशृंगार केला. आवडीच्या पदार्थाचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी कालात्मतेने सजविलेल्या शान मंदिरात ती गेली. त्या रात्री शुद्धोधन व महामाया यांचा एकांत होऊन महामायेला गर्भसंभव झाला. पलंगावर पहुल्ली असताना ती तशीच झोपी गेली. निद्राधीन असताना तिला एक स्वप्न पडले. स्वप्नात तिला असे दिसले की चतुर्दिक्पालांनी आपल्याला निद्रावस्थेत स्थित असताना मंचकासह उचलले व हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका विशाल शाल वृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिलेले आहेत असे स्वप्न महामायेला पडले. त्यानंतर चतुर्दिक्पालांच्या स्त्रिया तिच्याजवळ आल्या व त्यांनी तिला मानस सरोवराकडे नेले. त्यांनी तिथे अभंगे स्नान घालून तिची वेशभूषा केली. तिला त्यांनी सुगंध द्रव्ये लावून फुलांनी असे सजविले की ती कुणा दिव्य शक्तीचे स्वागत करायला तयार झालेली आहे असं वाटते. इतक्यात सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्या पुढे प्रकट झाला व तिला म्हणाला, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचं ठरवलेलं आहे. तू माझी माता होण्यास कबूल आहेस काय, होशील काय, असे विचारले. आणि महामायेने उत्तर दिले मोठ्या आनंदाने. त्याच क्षणी महामायाला जाग झाली. या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट आहे की महामाया ही संपूर्ण 7 दिवसाच्या उत्सवामध्ये कोणत्याही तऱ्हेचे मादक द्रव्य न सेवन करता 7व्या दिवशी तिने दान व शिलांचे पालन केले. त्यावरून असा निष्कर्ष काढता येतो की सबंध जगाला उपदेश करू शकतील अशी माणसे शिलांचे पालन करणाऱ्या आईवडिलांच्या पोटी जन्माला येतात. याच पौर्णिमेच्या दिवशी सिद्धार्थ गौतमाने वयाच्या 29व्या वर्षी परिव्रज्या घेतली. त्याने गृहत्याग केला. यालाच महानिभिष्क्रमण असे म्हणतात. याच पौर्णिमेच्या दिवशी बुद्धाने पहिला वर्षावास पंचवर्गीय भिक्खूसोबत सारनाथ येथे सुरुवात केली. प्रत्येक वर्षी याच पौर्णिमेला भिक्खूचा 3 महिन्याचा वर्षावास सुरुवात होतो. वर्षावासाच्या काळामध्ये भिक्खू विहारामध्ये वास्तव्यास असतात व धम्म प्रचारासाठी दूर दूर अशा क्षेत्रामध्ये दौरा करीत नाहीत. वर्षावासाच्या काळात एकाच ठिकाणी थांबण्याची सूचना बुद्धाने भिक्खूंना केली होती. त्यामुळे आजही वर्षावासाच्या काळात भिक्खू एकाच विहारामध्ये आश्रयास असतात. जवळपासच्या परिसरातील उपासक भिक्खूंना सोयी पुरवितात. भिक्खू उपासकांना धम्म शिकवतात. या कालावधीमध्ये भिक्खूंनी समाधीच्या अभ्यासाचा व अष्टांगिक मार्गाचा पालनाचा जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे असे अपेक्षा असते. भिक्खूंनी सकाळ संध्याकाळ उपासकांना धम्म समजून सांगितला पाहिजे. भिक्खूच्या धम्म मार्गावरील प्रगतीसाठी वर्षावास हा उत्तम काळ आहे. आणि म्हणून याच पौर्णिमेच्या दिवशी बुद्धाने सारीपुत्राला अभिधम्म शिकवण्यास सुरुवात केली. आजही अनेक बौद्ध राष्ट्रामध्ये अभिधम्म शिकवण्यास याच पौर्णिमेपासून सुरुवात होत असते. पौर्णिमेच्या दिवशी वर्षावासाबरोबर पहिली बुद्ध संगती राजगृह येथे सुरुवात झाली आणि म्हणून वर्षावास हा महत्त्वाचा एक काल आहे.
जो आषाढ पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन पौर्णिमेला संपतो. या 3 महिन्याच्या काळात भिक्खू अर्थात बौद्ध भिक्षू एका ठिकाणी स्थिर राहतात, ध्यान साधना करतात आणि उपासक उपासिकांना धम्म शिकवतात. या काळात मनाची शुद्धता, मैत्री धर्म आणि धार्मिक आचरण यावर विशेष भर दिला जातो. आषाढ पौर्णिमेपासून सुरू होणारा वर्षावास हा आत्मशुद्धी, धम्मसाधना आणि मैत्री धर्म जोपासण्याचा काळ आहे. बुद्धाच्या मार्गावर चालत मनाच्या शुद्धतेकडे वाटचाल करूया असा शुभ वर्षावास असतो. 3 महिन्याचा वर्षावास, ध्यान, धम्म आणि शांतीचा प्रवास. सर्वांना वर्षावासाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि म्हणून मी आपल्या सर्वांना वर्षावासाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. वर्षावास म्हणजे पावसाळ्यातील शांती, साधना आणि धम्मप्रचार. या पवित्र काळात मनशुद्धीसाठी प्रयत्न करूया. बुद्धाचा धम्म म्हणजे निसर्गाचे नियम पाळणे. वर्षावासाच्या निमित्ताने पंचशील आणि त्रिशरण आचरणात आणूया. वर्षावासाच्या काळात भिक्खू विहारात राहून धम्माचे पठण, ध्यान साधना आणि उपासकांना मार्गदर्शन करतात. हा काळ आत्मशुद्धीचा आणि मैत्रीचा आहे. या काळाचा आपण उपयुक्तपणे सर्वांनी उपयोग करूया. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे हे सर्वांची जिम्मेदारी आहे आणि म्हणून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपणाला बुद्ध आणि त्याचा धम्म हा पवित्र ग्रंथ दिलेला आहे, या ग्रंथाचे पठण करूया. प्रत्येक बुद्ध विहारामध्ये बौद्ध उपासक हो उपासिकांनी किंवा श्रामणेरांनी मिळाले तर बौद्ध भिक्षू यांनी या कार्यक्रमाला सविस्तरपणे पार पाडण्याचे प्रयत्न करणे गरजेचे आहे आणि म्हणून वर्षावास हे एक महत्त्वाचा काळ आहे. चला तर मित्रांनो, आज आपण वर्षावास, आषाढ पौर्णिमा याबाबतीत माहिती घेतलेली आहे. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.